तर हॅलो गाईज, दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आम्ही असंच फिरत आलो होतो. बघूया म्हटलं आपल्या नदीला पाणी आलेलं आहे भरपूर. तर किती मस्त व्ह्यू आहे बघा, एकदम असं कोकणमध्ये आल्यासारखं वाटतंय.
हे पण ओळखते हा इकडं पोरगं
आणि तर लहान पोरं पण पोहायला आलेले आहेत, बघू शकताय.
ते पोरगं पण ओळखतंय तुला. ये ये चल.
तर आता तुम्ही बघू शकताय आता लहान मुलं कशी उड्या मारत आहेत पोहण्यासाठी. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर आता ही दोघं मुलं आता उडी मारणार आहेत, बघू शकताय. दुपारचं पोहण्याचा आनंद घेत आहेत पोरं.
केवढा पाण्यात पाणी लय खोल आहे काय.
बघा पाणी भरपूर खोल आहे. असं कोण कोण दुपारचं पोहण्यासाठी जाते मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. कारण गावाकडची मजा ही गावाकडची असते, कारण गावाकडे नदी असते, त्यामुळं प्रत्येकजण पोहण्याचा आनंद घेऊ शकतो. बघा किती स्पीडनं किती पुढे जात आहेत. कारण पाण्याच्या आवाजाने माझा आवाज ऐकू येत नसेल मित्रांनो.
वाईट
खतरनाक स्पीड आहे त्यांची, एक नंबर. तर आता हा पाण्यामध्ये गट्टा हा प्रकारचा आता म्हणजे उडी मारणार आहे. तुम्ही सांगू शकताय त्याला की बाबा गट्टा हा प्रकार कुठल्या प्रकार. बस ठीक आहे, चल मार. <laughs> पाणी काय उडलेलं नाही मित्रांनो. हा चल तुझी बारी. डायरेक्ट सुरू मारलेलं आहे मित्रांनो, संपूर्ण आत गेलेले आहे दोघं. ए खतरनाक
पाणी केवढं खोल आहे काय इकडे तिकडे.
पाणी भरपूर खोल आहे मित्रांनो, बघू शकता.
पाणी आहे बघा केवढं खोल आहे.
एकदम असं इतकं खोल आहे की सांगू शकत नाही.
हे बघा इकडून इकडं इकडं पाणी भरलेलं आहे सगळं, म्हणून इकडं दाखवतो. इकडं पाणी भरलेलं आहे, त्यामुळे इकडे पोरं उडी मारायला. आणि केवढं खोल तुम्ही ह्याच्यावर अंदाज लावू शकता लगेच.
बघा किती लांब पर्यंत असं व्ह्यू आहे. मार कशी येतात तशी मार करी. ए खतरनाक बेस्ट, किती बेस्ट व्ह्यू आहे मित्रांनो.
मार मार बघू उडी. ए खतरनाक मारतोस की उडी.
इकडे गेलं हे बाहेर.
ए ना देखो. ए पडशीला रे पोरांनो, तसं करू नका. ए पोरांनो तोल जाईल. ए धरा रे धरा, पडशीला रे पडशीला पडशीला. तर सू मारा बघू. ए पडशीला रे शिस्तात. हा बर बर मार. ए खतरनाक बेस्ट बेस्ट की मारला तुम्ही. किती मस्त गार वार सुटलेला आहे मित्रांनो, बघू शकताय किती मस्त व्ह्यू आहे. होतं बोलणार ओके.
गावाकडची पोरं अशी असतात बघा.
असं कोण कोण आपल्या नदीने पोहतात ते कमेंट करून कमेंट मध्ये सांगा. हुशार असो पोरांनो. हा मार. हे खतरनाक.